ई पिक पाहणी रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस. तर मित्र हो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस करिताची ई पिक पाहणी आजपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. पीक विमा भरत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडून विचारपूस करण्यात येत होती की पंधरा डिसेंबरपर्यंतच पीक विम्याची मुदत आहे, परंतु पीक विमा भरत असताना पीक पाहणी अजून सुरुवात झालेली नाही आहे. तर पीक पाहणी संदर्भात काही अपडेट असतील तर कळवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आताच मिळालेल्या पत्रानुसार आजपासूनच म्हणजे दहा डिसेंबरपासूनच ई पीक पाहणी करण्याकरिता सुरुवात झालेली आहे. ॲप सुरळीत चालत असल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. आणि दहा डिसेंबर म्हणजे आजपासून सुरुवात होऊन ही शेवटची मुदत चोवीस जानेवारीपर्यंत आहे. म्हणजे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आज सुरू झाली आणि चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकरी स्तरावर म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जाऊन स्वतःच्या मोबाईलमधून किंवा इतरांच्या मोबाईलवरून मोबाईल मध्ये ई पिक पाहणी करता येणार आहे. आणि त्यानंतर पंचवीस जानेवारीपासून म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तर दहा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सहाय्यक स्तरावरील पाहणी करता येणार आहे. म्हणजे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही ई पिक पाहणी राहिलेल्या शेतकऱ्यांची करता येणार आहे. तर मित्रो, वेळ न दवडता, जास्त वेळ किंवा थोडाफार वेळ आहे असा विचार न करता आपण कुठल्याही लाभापासून वंचित राहू नये याकरिता तातडीने गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नेहमीप्रमाणेच D C S zero point four e पीक पाहणी डाउनलोड करून त्यामध्ये ओ टी पीद्वारे नोंदणी करून आणि माहिती नोंदवून दोन पिकांचे फोटो घेऊन अपलोड करायचे आहे मित्रांनो. शहाण्णव तासामध्ये ही जी माहिती आहे ती माहिती त्या पोर्टलवर, त्या ॲपवर जमा होऊन जाईल मित्रांनो. आणि तुम्हाला दुरुस्ती करावयाची असल्यास याच हंगामामध्ये या ॲपवर, या पोर्टलवर दुरुस्ती सुद्धा करता येते मित्रांनो. तर मित्रांनो, पीक विमा मिळवण्याकरिता, पीक कर्ज काढण्याकरिता, सोबतच नैसर्गिक आपत्ती झाल्यास मदत मिळण्याकरिता, एम एस पी अंतर्गत पिकाची नोंद करण्याकरिता, ॲग्रीस्टॅक अंतर्गतच्या सर्व योजनांचा लाभ मिळण्याकरिता, राज्य शासनाच्या विविध विभागातील योजनांचा थेट लाभ घेण्याकरिता ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ई पीक पाहणीकरिता सुरुवात झालेली आहे. ताबडतोब तातडीने सर्व शेतकरी बांधवांनी आपापली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणीमध्ये आपण तुमच्या शेतातील पडीक क्षेत्र, वलिताची नोंद म्हणजे विहीर, बोर, कोणती फळबाग किंवा धुऱ्यावरची जी झाडे आहेत या सर्व गोष्टींची नोंद करू शकता मित्रांनो. त्याकरिता तुम्हाला वेगळं कुठे जाऊन काही कागदपत्र जमा करावयाची किंवा काही करायची आवश्यकता नाही आहे. सर्व काही तुमच्या हातामध्येच आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो ई पीक पाहणी संदर्भात ज्या शेतकऱ्यांची कडून विचारपूस करण्यात येत होती आणि जे प्रतीक्षेमध्ये होते, वाट पाहत होते, त्या सर्व शेतकरी बांधवांकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी ई पीक पाहणी संदर्भात दिलेली माहिती आहे आपणा सर्वांकरिता नक्कीच उपयोगी पडेल. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपणा सर्वांपर्यंत मी अशीच उपयोगी माहिती वेळोवेळी पोहोचवू शकेन याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता सर्वदूर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो. तर मित्रो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांकरिताच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.